बालभारती मराठी 1984 ते 1993 या दरम्यान इयत्ता पाचवीला माझे गाणे नावाचा एक पाठ होता, तो आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर सुरू करूया. आमच्या वडिलांची गाण्यावर फार प्रीत असे. मला गाणे यावे ही त्यांची मनापासून इच्छा. त्यांनी माझ्या कानावरून चांगल्या चांगल्या गवयाचे गाणे जावे म्हणून दर महिन्यास एखादी तरी बैठक करावी. गाण्याचा शेवट होईपर्यंत झोप येऊ नये म्हणून मी आपल्याकडून अनेक उपाय करत असे. दोन प्रहरी झोप घेई, गाणे सुरू व्हायच्या वेळी डोळ्यात कापूर किंवा तेल घाली, पण सर्व व्यर्थ. गवई विण्याच्या तारा व तबला लावीपर्यंत मी मोठ्या कष्टाने डोळे कसे बसे उघडे ठेवत असे. पण त्याने गाण्याकरिता तोंड उघडले की माझे उघडे डोळे मिटलेच म्हणून समजावे. माझ्या इतका शांत श्रोता कोणाही गवयास कधी मिळाला नसेल. शेवटी मी एका सोबत्यास मला झोप आल्यास चिमटा घेण्याकरता मागे बसू लागलो. जसा गवयाचा तबलजीवर तसाच माझाही माझ्या साथीदारावर पहिल्या पहिल्यानेच भरोसा असे. पण पुढे पुढे असे होऊ लागले की गवयाच्या मोहनास्त्राचा माझ्याप्रमाणे माझ्या साथीदारावरही अंमल बसून आपल्या चिमट्याऐवजी घोरण्याने मात्र एखाद्या वेळी मला जाग येत असे व मलाच उलट त्याला जोराचा चिमटा घेऊन उठवावे लागे. जागे राहण्याचे उपाय अशा रीतीने थकल्यावर मी शेवटी झोपेस अडथळा करण्याचे अजिबात सोडून दिले. तरी माझे दैव सिकंदर असल्यामुळे माझे पेंगणे मान डोलल्यादाखल समजले जाऊन माझ्या शुश्रूषावस्थेचा कोणालाही संशय येत नसे. कधीकधी तर चिजेतील अवसान, गवयाची दृष्टी व माझ्या मानेचा झोक याचा विलक्षण त्रिवेणी संगम जमत असे व मला मार्मिकपणाबद्दलची वाहवा मिळत असे. कारण प्रत्येक गवई माझ्या प्रासंगिक मान हलवल्याबद्दल मान तुकवत असे व अशा लहान वयात तालाचे इतके गम्य दुसऱ्या कोणत्याही मुलात सापडत नाही अशी वडिलापाशी तारीफ करीत असे. अशा प्रकारे निर्धास झाल्यावर मी भर बैठकीत यथेच्छ निद्रासुख अनुभवत असे. कधीकधी तर मोठ्याने घोरून तालाप्रमाणे सुराचेही ज्ञान व्यक्त करत असे. शेवटी माझ्या उसण्या मार्मिकपणाचा असा प्रतिकूल परिणाम झाला की बाबांनी मला शिकवण्याकरता एका वस्तादजीस ठेवले. त्याचे नाव टरेखा. हे गृहस्थ गुणांनी नावाप्रमाणे होते. पूर्वी मला गाणे ऐकताना इतकी हटकून झोप येत असे की मी एखाद्या वेळी आजारी पडून मला झोप येईनाशी झाली व वैद्याचे औषधोपचार थकले म्हणजे बाबांनी गाणे करावे.
की गवयाच्या एका चिजेसरशी मला डराडरू झोप लागत असे. पण तो मेनू आता बदलला. टरेखांच्या आवाजात इतके माधुर्य असे की त्यांचे गाणे चालले असता पुष्कळदा गाढवे भोवताली जमून ते एकचित्ताने ऐकत असत व कधीकधी त्यांच्या सुरास सूरही देत असत. अर्थात अशा आवाजाने माझी झोप कायमची नाहीशी केली. बरे, आवाजात काही लवचिकपणा होता म्हणावे तर तेही नाही. मानेला सपाटून हिसका द्यावा तेव्हा कोठे लहानसा खटका येत असे. सर्व अंग जेव्हा घुसळावे तेव्हा ताण यावी व तीही इतकी सावकाश की ही ताण की हे नुसते सूर हे कळण्याची मारामारच. पुष्कळदा तर ते ताण हाताने दाखवत व सूर उंच चढवण्याऐवजी आपले सर्व शरीर उंचावत असत. अशा तऱ्हेची त्यांची स्वतःची तयारी असल्यामुळे मला शिकवतानाही ते अंतर व नैसर्गिक गुणापेक्षा बाह्य व कृत्रिम उपायावरच भिस्त ठेवत असत. गाण्यातील मूर्छना म्हणून जो प्रकार आहे तो मला चांगला साधावा म्हणून ते मला खरोखरच मूर्छना येईपर्यंत यथेच्छ मार देऊन रडवत असत. खटका यावा म्हणून माझी शेंडी धरून जोराने हिसका देत, ताण चांगली यावी म्हणून हिवाळ्यात सकाळी पाठीवर थंड पाण्याच्या घागरी ओतत असत. अशा उपायांनी मला शेवटी हिवतापाचे दुखणे लागले. हिवाची पाळी बहुतेक टर्रेखा माझ्या समाचारास येत त्यावेळीची असे. कधीकधी त्यांची येण्याची वेळ बदले तेव्हा हिवाची माझी पाळीही बदलत असे. अखेरीस माझा आजार व वस्तादजीचे आगमन यामधील या प्रकाराचा कार्यानुभाव टाळून व वस्तादजीचे न येणे हेच माझ्या रोगावर वस्ताद औषध होईल हे जाणून बाबांनी त्यांचे येणे बंद केले. तेव्हापासून माझ्या प्रकृतीस उतार पडत चालला. मात्र यापुढे काही दिवस कोणत्याही प्रकारचे गाणे माझ्या ऐकण्यात येऊ नये अशी व्यवस्था करण्यास वैद्याने बाबास बजावले होते. इतकेच नाही तर तंबोऱ्याची आठवण होईल म्हणून भोपळ्याची भाजीही मी बरेच दिवस वर्ज्य केली होती. ज्याला चांगला गवई म्हणून घ्यायचे असेल त्याने खालील नियम अवश्य ध्यानात ठेवावे, त्यापासून त्याचे हित होईल. डोक्यास जरीची टोपी घालून अंगावर शालजोडी घेत जावी. या वस्तूमुळे श्रोत्यावर पडणारे तेज दुणावते. ज्या बैठकीस आपले गाणे व्हायचे ठरले तिला नेहमी उशिरा जावे. अशा प्रकाराने लोकांना त्रास दिल्यावाचून स्वतःचे महत्त्व वाढत नाही. गाण्यापूर्वी 2 तास वीणाच्या किंवा सतारीच्या तारा जुळवण्यात किंवा तबला लावण्यात दडवावेत, कारण तार चढवताना आपण श्रोत्यांची उत्कंठाही त्याच मानाने चढवत असतो हे पक्के समजावे. कधी कधी तर ती अगदी तुटण्याच्या बेतात येते. गवई तंबोऱ्याच्या खुट्ट्या पिळत असता किंवा तबल्यावर थाप देत असता कितीदा तरी त्याने कान पिंगाळण्याची किंवा गालावर थप्पड देण्याची इच्छा श्रोत्यांच्या मनात झालेली दिसून येते. तबलजीस चुकवण्याचा प्रयत्न करावा किंवा तो चुकत नसल्यास त्याच्याकडे विनाकारानं धिक्काराने पाहावे.
आपल्या साथीदाराचा असा पान उतारा करत गेल्यास आपले गाणे कोणाच्या पसंतीस न उतरले तरी त्याचे खापर त्याच्याच टाळक्यावर फोडता येते. वरील सर्व नियमापेक्षा महत्त्वाचा नियम अजून सांगायचा राहिला आहे, तो हाच की गाताना तोंड जितके वेडेविंद्रे व भेसुरे करवेल तितके करावे. याचे कारण इतकेच की जो जो तुमचा चेहरा विद्रूप दिसत जाईल तो तो त्याच्याशी तुलना करता तुमच्या गाण्याची खुमारी अधिक स्पष्ट कळून येणार आहे. अंधारात दिव्याचे तेज विशेष पडते किंवा सहारा वाळवंटात रम्य उद्यान आढळून आल्यास ते फारच बहरीचे वाटते. त्याप्रमाणे कुरूप तोंडातून मनोहर गाणे ऐकू आल्यास त्याची मतब्बरी अधिक वाटते. मित्रांनो, पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.